नुकतेच Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture उत्तर महाराष्ट्र नाशिक शाखेचा सुवर्ण महोत्सवी सोहळा नाशिकच्या कालिदास कला मंदिरात संपन्न झाला. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते सिन्नर शहरातील प्रभाग क्रमांक 11चे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या कोविड काळातील कार्य पाहून कोविड योद्धा या पुरस्काराने गौरव करण्यात आला. त्यामुळे सिन्नरकरांची मान अभिमानाने उंचावली आहे.
नुकतेच नाशिक येथील कालिदास कला दालनात Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture उत्तर महाराष्ट्र नाशिक शाखेचा सुवर्ण महोत्सवी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यात जिल्ह्यात विविध क्षेत्रात अतुलनीय कार्य करणाऱ्या 16 मान्यवरांचा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यात अभिमानाची बाब म्हणजे सिन्नर शहरातील प्रभाग क्रमांक 11चे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांचे कोविड काळातील कार्य पाहून त्यांना राज्यपालांच्या हस्ते कोविड योद्धाचा पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार छगन भुजबळ, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार हेमंत गोडसे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी कोविड काळात केलेल्या समाजकार्याची दखल ही जिल्हा पातळीवर घेण्यात आल्याने ही बाब संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानास्पद अशी असून माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्यावर सर्वच स्तरातून अभिनंदनांचा वर्षाव होत आहे. यावेळी कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सोमनाथजी पावसे आणि मयुरेश मार्केटिंगचे मयुरेशजी जाधव.